श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे षष्ठतिला एकादशी म्हणजे पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्र्यंबकेश्वर येथे श्री संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या यात्रेनिमित्त राज्यातून मोठ्या प्रमाणात वारकरी दिंड्या घेऊन हरिनामाच्या गजरात दाखल झालेले आहेत. श्री गजानन महाराज संस्थान तसेच नगर परिषदेच्या वतीने नारळ व गुलाब पुष्प देऊन दिंड्यांचे स्वागत करण्यात आले. श्री संत निवृत्तीनाथ महाराज यात्रेनिमित्त शुक्रवारी रात्री अकरा ते शनिवारी पहाटे एक वाजेपर्यंत संस्थांच्या वतीने महापूजा संपन्न होईल. त्यानंतर पहाटे चार वाजता श्री संत त्यानंतर पहाटे चार वाजता श्री संत निवृत्तीनाथ महाराज समाधीची शासकीय पूजन नाशिकचे पालकमंत्री गिरीशजी महाजन यांच्या हस्ते होणार आहे, असे सूत्रांनी सांगितले.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
यात्रेत सुरक्षेच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपअधीक्षक वासुदेव देसले, पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे यांनी बंदोबस्ताचे नियोजन केले आहे.
एस I Thackeray मुख्यालय. हे गैरहजर लागतात बरं. पोलीस शिपाई एकोणतीस बत्तीस लोहार मुख्यालय. आहेत का?
शहरामध्ये राखीव दलाचे पोलीसही दाखल झाले असून ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
एस I Jadhav मुख्यालय. P S I Tribhuvan
यात्रा शांततेत पार पाडण्यासाठी निवृत्तीनाथ संस्थानतर्फे तर्फे अध्यक्ष हबप कांचनताई जगताप, निलेश गाडवे, ॲडव्होकेट सोमनाथ घोटेकर, प्रसिद्धी प्रमुख तथा विश्वस्त अमर ठोंबरे, पालखी प्रमुख नारायण मुठाळ, विश्वस्त माधवदास महाराज राठी, श्रीपाद महाराज कुलकर्णी, राहुल महाराज साळुंके, नवनाथ महाराज गांगुर्डे, हबप जयवंत महाराज गोसावी, हबप योगेश महाराज गोसावी आदींनी परिश्रम घेतले.
P S I Kokule.
प्रतिनिधी रवींद्र धारणे, Aone News Maharashtra, Trimbakeshwar.
Police शिपाई अकरा छत्तीस मोरे मुख्यालय. पोलीस शिपाई ताडगे मुख्यालय सातशे सोळा. पोलीस शिपाई पाचशे तेरा बुरकुल मुख्यालय.